चला गाड्या, लय उशीर झाला काम होत्या, लय उशीर मालकानं सुट्टी दिली. जाम दे आता घरी जातो. घरी गेलं म्हणजे वाईस गुरांना खाया टाकायचं आहे, काय करायचं आहे. हा? आयला काय रे हे काय? अयो, I, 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 ए, सोड ए मला, ए मला सोड ए. अरे कोण आहे तू? ए कोण आहे? सोड सोड बाबा. ए आला का, आला का, आला का, आला का, काय झालं? I I I I, आला का इथून तिथून चांगला. अरे का मला धरतोयस रे? काय तुझ्या मनात आहे? सांग सांग, ए सांग बाबा. हा अरे सांग बाबा, तुझ्या मनात काय आहे? कोण आहे तू? हा ए बाबा मला सोड सोड बाबा, मला का धरतोय? अरे का नर डावतोय तू? ए ए नर डावू नको, सोड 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 लवकर सोड. तू का नाही का सोड. ए देवा बाबा, सोड सोड. ए, मारतोय का काय? जीव घेतोय माझा तू काय रे? ए, सोड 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 सोड. ए सोड मला बाबा, सोड.
लगा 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 बापू, अरे बापू काय झालं रे?
ए, ए सोड. ए, अरे काय लका मला का माझ्या काय?
हा, अरे काय होतंय काय तुला?
अरे काय लागला ज्योतिंग लागला, काय होतंय काय?
हा, आल्या का?
आला का नरड्यावर उराव बसतोय माझ्या. सोड.
हो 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 हो, आले काय?
ए सोड बाबा. ए ए कोण आहे तू? ए सोड.
आले का? हो हो, उठ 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 अरे उठ, अरे उठ, चल चल, तुला तिकडे नेतो.
ए सोड बाबा, सोड सोड सोड. ए सोड. ए काय मी नाही आता कोणाला बोल. ए सोड सोड बाबा मला सोड तू. ए कोण आहे तू?
थांब.
कोण आहे? कुठं नेतोय मला तू?
अरे तू तिकडे दे, चल देवळाकडे आपल्या.
अरे कसली देवळाकडं नाही मला. ए मला इकडेच बोलावतंय बाबा.
तुला सांगत होतो,
ए इकडेच बोलावतंय.
अरे तुला सांगत होतो त्या बोरीच्या खाली जाऊ नकोस म्हणून.
ए इकडेच बोलावतंय बाबा. ए आला का काय मला काय माहितीये?
हा, आज इकडे इकडे इकडे.
इकडेच बोलावतंय, बोरीकडे वळून नेतोय. इकडेच बोलावतंय, वळून नेतोय.
ए टायमिंग बेकार आहे.
काय झालंय?
हा काय मग काय आहे तर त्या बोरीकडे जात जाऊ नको, तुला म्हणलं होतं मी.
काय आहे भानगड? आता आला का माझ्या नरड दाबलंय का ना?
हो,
उराव बसतोय का?
आल्या का मोठा जुटिंग तिथं आहे बाबा.
आयला काय?
मग काय आहे तर?
I I I, अरे मी कामावून आलो, आज उशिरा सुट्टी झाली, मालकानं दिली उशिरा सुट्टी.
हो हा, मग काय आहे तर?
आता इकडं कुठे चालवलं?
हा थांब, इकडे देवळाकडे चल आपल्या.
ए ए नग कोण नका नग बाबा, इकडं इकडं नग.
थांब चल. हम्म. अरे तिथं शेवते बुवा आहे बाबा, चल शेवते बुवाकडे जाऊ चल.
नाही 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 नसलं नग बाबा, बुवा नाही काय नाही तसलं नाही बाबा नाही.
हो हो, शेवते बुवाकडे चल.
ए नाही शेवते बुवा काय नाही
ये ये
जय श्री गुरुदेव दत्त शंभो शिवशंकर हर हर महादेव. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. जय श्री गुरुदेव दत्त.
चालवलंय मला.
चल बाबा, चल त्या बुवाकडे नेतो.
ए नग बाबा, मला इकडंच नेतंय ते.
शेवते बुवाकडे नेताय तुला, थांब.
ए बाबा इकडेच चालवलंय. तिकडं चल.
शेवते बुवाकडे नेताय तुला, चल.
ए नग बाबा, काय शेव नाही नाही मला ती मला मारतय का छातीत दणक, छातीत दणक देतय, छातीत दणक देतय ती कोण?
अरे एवढ्या पंचक्रोशीत नावाजलेलं गावातलं चांगला बुवा आहे तो, त्याचा गुण परत तुला. महाराज महाराज, अव बापूला आमच्या झापटले या बोरीच्या झाडाखाली जोटी होता तिथं बघा.
किती वेळ झाला?
अव वाढून झाला अर्धा तास, बापूची नुसती उलघाल चालली नुसती बघा. हो बघा महाराज, बघा बघा.
नरड सोड, नरड सोड, नरड सोड, सोड, नरडं.
बघा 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 काय ये, बापू इथं बस.
पुढे घ्या, पुढे घ्या त्यांना, पुढे घ्या.
काय इथं बस, मला तिकडच बोलावतंय बाबा.
अरे बाबा नको जाऊ तू इथं बस.
तिकडच बोलावतंय.
5 मिनिट बस.
ए, हे काय? ए, नका. ए, ए, नाही, नाही, नाही.
ए, नाही, नाही,
पुढे घ्या, पुढे घ्या त्यांना, पुढे घ्या.
ए, पितूर.
पुढे घ्या.
ए, नका बाबा, मला तिकडे जाऊ दे.
हा, हा.
ए, तिकडे जाऊ दे. ए, तिकडे जाऊ दे. ए, तिकडे जाऊ दे. आहे त्यानं लावलंय. असू दे, हे बटन बिटन.
अरे बा, ते तूच घेऊन जातो ते.
नाही, नाही, गुलाल बिलाल तसलं काय ए, पितूर आहे.
अरे बुवाला का बुवाला, अरे का तू
नाही, काय नाही. ए, जाऊ दे मला तिकडे बाबा. ए,
मंत्र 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 मंत्र. बापू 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 शांत हो. बापू शांत हो, शांत हो, शांत हो. अरे बापू शांत हो, शांत हो.
जातो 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 महाराज, जातो.
चांगलं झालं बाबा.
जातो महाराज, जातो.
हा, गुरुदत्त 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 गुरुदत्त. चांगलं का पोराला काय बेकार झाली असती. महाराज, तुम्ही चांगलं काम केलं बघा.
पण तुम्ही वेळेत घेऊन आला ना.
हा, अहो मी बी त्या गावात उठतो होतो भाजी मधलं.
माझं काय खरं नव्हतं.
आणि
तुमच्यामुळं मला जीवदान मिळालं, नाही तर माझं काय खरं नव्हतं.
माझ्यामुळं काय, ह्या देवांची कृपा.
असू द्या, असू द्या, चांगलं झालं.
देवाची कृपा कुठली, चांगला वेळे काळाचा गुण म्हणायचं ह्यो.
ते तर आहे.
ह्यो घेता बोर खाया तिकडं.
अहो शेवटी पण ही आहे तर आपण आहे.
हाय की, त्याच्यावर कुठेतरी भरोसा धरला पाहिजे होय,
मग.
नाना तू बी येळाव आला.
हो, आणि तुझ्या काढल्याने मी म्हणलं काय झालं ह्याला एकदम?
त्याच्यामुळे चांगलं नाही नाही, माझं काय खरं नव्हतं.
तर माझे एकटं गेले मी बघितलं त्याला खाली.
नाही, बरोबर आहे की बघितलं ते बरं झालं.
माझा जीव वाचवला.
हो. हा, हा.
चांगलं झालं महाराज. अशीच सेवा सगळ्यांवर आशीर्वाद द्या.
असं.
सगळ्यांना असं सुखी समाधानी ठेवा.
आपण म्हणतो बाबा नो.
सगळ्यांचं परपंच सुधरावा.
बर का?
मला जसं जीवदान दिलं.
आपण म्हणतोय एखाद्या वेळ येऊ नाही गोष्टी, पण खरं वेळ काळात खरं देव आहे.
बरोबर आहे. देव नाही कसं म्हणून देव
हा आहे कुठेतरी ते चाणक्ष दाखवते या अजून बी त्या
बरोबर.
बरोबर आहे.
पृथ्वी तलावरती.
बर का महाराज, साधू महाराज.
बोला.
बर का शेवटे महाराज, तुम्ही असं मला जसं समाधानी केलं, माझं प्राण वाचवलं, तसं अनेकांना तुम्ही यशस्वीपणे सुख समाधान द्या. शेवटे
हे तुम्ही आम्ही काय करू शकत नाही, शेवटी त्याची कृपा आहे.
बरोबर आहे महाराज, ठीक आहे, ठीक आहे.